विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला.
नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तरी आता आपण चाललोय आषाढी वारीला. चल, तरी आता आपण चाललोय आषाढी वारीला. तरी आज पूर्ण दिवस कसा कसा होतोय, आषाढी वारी पंढरपूरची कशी असते ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी चला, सुहासन मी चालतोय. चला बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तरी चला जाऊया आता पंढरपूरच्या वारीला. आता दुर्गादेवी वाड्यातच गर्दी झालेली आहे सगळी. पाहू शकता, दुर्गादेवी वाड्यातच एवढी ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आणि आता इथून अजून 5-6 किलोमीटर पंढरपूर आहे. तरी सगळं पॅक झालेलं आहे. ए, गेट तुम्हाला एकदा सांग. पुढं पुढं पुढं. डीमार्टमध्ये गाडी पार्किंग लावली आणि आता चाललोय आम्ही वारीला खाली. तर चला.
माननीय आमदार प्रशांतराव परिचारक मालक व उमेशराव परिचारक मालक तसेच माजी उपनगराध्यक्ष
पैसे.
संगप्पा इटकी, संगप्पा इटकी, जेथे कोठे असाल आवाजाच्या दिशेने संपर्क साधावे. ओ माऊली, विनाकारण गर्दी करू नका, चालत राहा पुढे. रामा करे, जेथे कोठे असाल आवाजाच्या दिशेने संपर्क साधावे. जयश्री पाटील, जयश्री पाटील, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संपर्क साधावे. आपले नातेवाईक वाट पाहत आहेत. रुक्माजी खटके, रुक्मा भाऊ, जेथे कोठे असाल आवाजाच्या दिशेने संपर्क साधावे. गंगूबाई तुकाराम सांबळे, गंगूबाई तुकाराम सांबळे, आपण जेथे कोठे असाल आवाजाच्या दिशेने संपर्क साधावे.
थांबलेले तोपर्यंत पळत राहा माऊली, गॅप पडला. गणपती मंदिरासमोर विनाकारण गर्दी करू नका माऊली. चला पुढे.
समोरच की.
माऊली, रस्त्यात थांबायचं नाही माऊली.
आपल्या मौल्यवान वस्तू दागदागिने सांभाळा. गर्दीमध्ये सावध राहा माऊली.
पांडुरंगाच्या भरात.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, आनंदी विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. वर हात माऊली, वर हात, सगळ्यांचे वर हात. तुम्ही थकलात, मी थकलो का माऊली? वर हात, सगळ्यांचे वर हात. पांडुरंगाच्या दारात चालत माऊली, वर हातच केले पाहिजे. पाहिजे. कळसाकडे बघून टाळ्या वाजल्या पाहिजेत माऊली. कळसाकडे बघून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वर हात, गजर करायचा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
उलट काढतो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला. हात वरच माऊली, हात खाली नको माऊली. हात कशाला खाली पाहिजेत माऊली? वर बघा ना, कळस कळस बघा, माझ्याकडे सुद्धा बघू नका. कळस बघा, पांडुरंगाकडे बघा, विठ्ठल रुक्मिणी आहे. बघा वर बघा, कळसाकडे बघा, वर हात करून बघा माऊली, वर हात करून बघा. बघा पांडुरंग आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, कळस आहे. तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. माऊली देखील पंढरी नगरी कळसाकडे येत आहात. वर हात, वर हात, कळसाकडे हात झाले पाहिजे.
चला जायचं.
चला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला.
शिवाजी महाराज चौकामध्ये अर्बन बँकेकडून जायचं माऊली. चला चालत राहा माऊली. माऊली उलट्या दिशेने नाही चालायचं माऊली. माऊली उलट्या दिशेने नाही चालायचं, चष्मावाले माऊली.
जायचं चोपडा चौकात. चला माऊली, चला पुढे थांबायचं.
नंदकिशोर जयसिंगपुरे, मी इथं उभा पोलीस चौकीमध्ये, तू इथं ये.
चला माऊली, चालत राहा, थांबू नका. मंदिरापाशी आलो, इथं आहे ना पोलीस चौकी समोर.
नियोजन कसं आहे नवीन? जागा कुठं आहे बसाय?